ओम नमः शिवाय. महाशिवरात्री सगळ्यात मोठा दिवस. हा दिवस मानला जातो भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या उपासनेसाठी. असं म्हटलं जातं, महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता. आपण आपल्या वास्तूमध्ये, आपल्या स्वतःच्या घरात किंवा तुम्ही भाडेतत्वावर असेल तरीसुद्धा तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी काही महत्त्वाची कामे करायची आहे. कोणती आहे ते कामे, चला बघूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशीला आपण महाशिवरात्री म्हणून ओळखतो. महाशिवरात्री हा दिवस भगवान शंकरांच्या उपासनेचा महत्त्वाचा दिवस. या दिवशी तुम्ही उपाय, व्रतवैकल्य, पूजा, अभिषेक ह्या सगळ्या गोष्टी करून भगवान शंकरांना प्रसन्न करून घेऊ शकता. देवादिदेव महादेव हे भोळे आहे, भक्ताच्या एका हाकेला ते धावून येणारे आहे. या दिवशी सकाळी उठल्यापासून दिवसभरात तुम्हाला कुठली कामे करायची आहे, कुठली सेवा, अभिषेक, कुठले उपाय करायचे आहे ते बघणार आहोत. सर्वप्रथम महाशिवरात्री हा दिवस 1.5 दिवसाचा असतो, म्हणजेच ह्या दिवशी 1.5 दिवस उपवास करायचा असतो, जसा आपण एकादशीला करतो त्या पद्धतीने. एकादशीचा उपवास जसं द्वादशीला सुटला जातो त्याच पद्धतीने महाशिवरात्रीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सकाळी भगवान शंकरांची उपासना करून, त्यांची आराधना करून मग सोडायची पद्धत आहे. 26 तारखेला व्रतवैकल्य करण्यासाठी सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर उठून स्थानापन्न व्हायचं आहे. स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायला विसरू नका. गंगाजल टाकून तुम्ही अंघोळ करू शकता. त्याच्याचबरोबर तुम्हाला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सकाळी सूर्योदय होताच सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याचा कुठला मंत्र तुम्हाला येत असेल तर तो मंत्र जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी व्रतवैकल्य करायच्या प्रत्येक भागामध्ये आपापली वेगवेगळी पद्धत असते. काही ठिकाणी निर्जली उपवास करतात, तर काही ठिकाणी फळहार घेऊन उपवास करतात, तर काही ठिकाणी तिखट न खाता उपवास करतात. प्रत्येकाकडे आपापली वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल ती तुम्ही करावी. निर्जली उपवास म्हणजेच काहीही न खाता फक्त पाणी पिऊन उपवास धरावा. दुसरा उपवास तिखट न खाता म्हणजेच गोडाचे पदार्थ खाऊन, फळं खाऊन तुम्हाला उपवास धरायचा आहे. काही ठिकाणी सर्व पदार्थ खाल्ले जातात जे आपण उपवासाला खातो, पण भगर, वरई हे खायचं नाही. भगर महाशिवरात्रीच्या उपवासामध्ये किंबहुना भगवान शंकरांच्या कुठल्याही व्रतामध्ये भगर वर्ज्य केली आहे. भगर आपल्याला खायची नाही.
भगर ही तुम्ही कुठल्याही व्रताला खाऊ शकता, पण भगवान शंकरांच्या व्रताला आपल्याला भगर चालणार नाही. त्याचप्रमाणे जांभूळ, हो, जांभूळ फळसुद्धा तुम्हाला खाता येणार नाही. भगवान शंकरांच्या सेवेमध्ये कुठलाही प्रकारचा तुळशीचा वापर होता कामा नये. भगवान शंकरांना नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र टाकू शकता, पण भगवान शंकरांना तुम्हाला तुळस अर्पण करायची नाही, कारण तुळस ही विष्णुप्रिय असते. महाशिवरात्रीचा दिवस सकाळी उठून स्थानापन्न होऊन तुमच्या घरात जर शिवपिंड असेल तर शिवपिंडीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही पाण्याचा, कच्च्या दुधाचा, दह्याचा, तुपाचा, पंचामृत, मध, खडीसाखर, साखर, उसाचा रस या विविध प्रकारचा अभिषेक तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर करू शकता. धनप्राप्तीसाठी भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुम्ही उसाच्या रसाचा अभिषेक केला तर तुम्ही धनवान होऊ शकतात. नात्यामध्ये गोडवा टिकवण्यासाठी भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुम्ही मधाचा अभिषेक केला तर तुमची नाती, पती संबंधित काही अडचणी असेल, पती पत्नीतील वाद असेल तर ते कमी होतात. भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुम्ही जलाचा अभिषेक केला म्हणजेच पाण्याचा अभिषेक केला तर तुम्हाला मनशांती मिळते. भगवान शंकरांच्या पिंडीवर जर तुम्ही कच्च्या दुधाचा अभिषेक केला, कच्च्या गाईच्या दुधाचा अभिषेक केला तर संतानप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात असं म्हटलं गेलं आहे. भगवान शंकरांच्या पिंडीवर दह्याचा अभिषेक केल्याने आयुष्यात कुठल्याही प्रकारचे दुःख संकट येत नाही असं म्हटलं जातं. भगवान शंकरांच्या पिंडीवर पंचामृताचा अभिषेक केल्याने आणि भगवान शंकरांच्या पिंडीवर तुपाचा अभिषेक केल्याने धनाची प्राप्ती होते आणि घरात सकारात्मकता वातावरण निर्माण होतं असं म्हटलं जातं. तुमच्याकडे ज्या गोष्टी उपलब्ध आहे त्या तुम्ही भगवान शंकरांच्या शिवपिंडीवर अभिषेक करू शकता. भगवान शंकरांचा बेलाच्या झाडाखाली वास आहे असं म्हटलं गेलं आहे, म्हणून भगवान शंकरांना बेलपान अतिशय प्रिय आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी 1000 किंवा 108 किंबहुना एक बेलपान तरी भगवान शंकरांना जरूर अर्पण करावं, याने तुमच्या मनोकामना पूर्ण होतील. धोतऱ्याचं फळ किंवा फूल हे सुद्धा भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात जर धोतऱ्याचं फूल उपलब्ध असेल तर तुम्ही ते भगवान शंकरांना अर्पण करू शकता. महाशिवरात्रीची पूजा ही खरी दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता, पण प्रदोष काळ हा महाशिवरात्रीचा आत्मा मानला जातो. प्रदोष काळापासून 4 प्रहर सेवा तुम्ही करू शकता. रात्री जागरण करावं. महाशिवरात्री ही खूप मोठी रात्र मानली जाते. ह्या दिवशी जागरणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जो जागरण करत असतो त्याला पृथ्वीकडून येणाऱ्या, स्वर्गातून येणाऱ्या ज्या काही सात्विक लहरी आहे तो मनुष्यापर्यंत पोहोचतातच आणि आयुष्य सुखकर होतं. मनात कुठलीही नकारात्मकता, विचार, शंका असेल तर त्या दूर होतात. म्हणून महाशिवरात्रीला जागरण करावे. जागरण करून फक्त ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा जप जरी केला तरी तुम्हाला भगवान शंकर प्रसन्न होतील किंवा महामृत्युंजय मंत्राचा जरी जप केला तरी चालेल. बऱ्याच घरात रुद्र अभिषेक केला जातो. तुम्ही रुद्र अभिषेक मंदिरात जाऊन किंवा तुमच्या वास्तूमध्ये केलात तरी उत्तम. शिवचालिसा, शिवअष्टोत्तर नामावली, भगवान शंकरांची स्तोत्र, मंत्र, आरत्या, भजन हे सगळं तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी करू शकता. महाशिवरात्री हा दिवस उपवासासाठी ओळखला जातो. उपवास करू शकता. खरं तर उपवास म्हणजे देवाजवळ वास करणे. उप म्हणजे जवळ, वास म्हणजे वास करणे. आपल्याला देवाच्या जवळ जातो म्हणून उपवास केला पाहिजे. उपवास हा खरा अन्नाचाच करावा का? नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यातल्या वाईट गोष्टींचा सुद्धा उपवास करू शकता. म्हणजेच त्या वाईट गोष्टी तुम्ही त्याग करू शकता. भोलेनाथांना आपण मदिरा चढवतो, म्हणजेच मद्यपान, मदिरा ते चढवत असतो. का चढवत असतो? तर आपण देवाला हीच प्रार्थना करत असतो की माझे जे काही अवगुण आहे हे भगवान शंकरा मी तुम्हाला समर्पित करत आहे, तुमच्या चरणांजवळ ते ठेवत आहे. आणि भोलेनाथसुद्धा तेच म्हणतात, तू माझ्या दारात आला आहे तर तुझे जे काही अवगुण असेल ते तू मला दे आणि जाऊन सुखाने संसार कर. म्हणून उपवास म्हणजे फक्त फलहार करणे आणि शरीराला आराम करणे नाही, तुमचं मनही तेवढं स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. कोणाबद्दल निंदा नालस्ती न करू. उपवास करताना मद्यपान, धूम्रपान, मांसाहार तुमच्या घरात होणार नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी घरात कुठल्याही प्रकारची कटकट होणार नाही याचीसुद्धा तुम्हाला काळजी घेण्याची आहे. देव हा भक्तीचा भुकेला आहे, पण भक्तीसुद्धा मनापासून करायची असते. देवीला, भगवान शंकरांना प्रिय अशी एक वस्तू म्हणजेच कमळगट्ट्याचे मणी. हो, तुम्हाला शिवलिंगावर कमळगट्ट्याचे मणी अर्पण करायचे आहे आणि ते तुमच्या घरी घेऊन तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. खूपच चांगला अनुभव तुम्हाला बघायला मिळेल. महाशिवरात्री हा दिवस जागरणासाठी महत्त्वाचा आहे, कारण ही खूप मोठी रात्र असते आणि भगवान शंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि जे शिवतत्व आहे ते आपल्यामध्ये यावं म्हणून सुद्धा भगवान शंकरांची जास्तीत जास्त उपासना, मंत्र, साधना, आरत्या या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहे. दिवसभरात मंदिरात जाऊन सत्संग, भजन, आरती करणं नाही शक्य झालं तर तुम्ही तुमच्या स्वतःच्या हक्काच्या घरात किंवा तुम्ही भाडेतत्वावर असेल तरीसुद्धा तुम्ही भगवान शंकरांची सेवा करू शकता, उपासना करू शकता.
महाशिवरात्री हा दिवस फक्त सेवेसाठी आहे का? तर ह्या दिवशी तुम्ही गरजूंना दान करू शकता. ज्या व्यक्तीला गरज आहे, अन्नदान असेल, वस्त्रदान असेल, तुम्ही करू शकता. उपवास असल्यावर तुमच्या घरातून एखादा व्यक्ती पोट भरून खाऊन जाईल उपवासाचे पदार्थ, एवढं तर तुम्ही नक्कीच दान करू शकता. जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीला दान करत असतो तेव्हा आपल्या 7 पिढ्यांचा उद्धार होतो असं म्हटलं जातं. आणि जर महाशिवरात्रीच्या दिवशी जर हे सत्कर्म, चांगले कर्म तुमच्या हातून घडले तर नक्कीच तुमच्या आयुष्यात प्रगती होणार, तुमची अडलेली कामं मार्गी लागणार, कधीही संकट, दुःख, त्रास, दरिद्री, अपयश कधीही येणार नाही. म्हणून महाशिवरात्रीचा दिवस छोट्यांपासून अगदी वृद्धांपर्यंत सगळ्यांनी साजरे करावा. उपवास करणं शक्य नसेल, प्रकृतीत झेपत नसेल, नाही केला तरी हरकत नाही, पण भजन, कीर्तन, मनन, नामस्मरण ही सगळ्यात मोठी शक्ती आहे आणि ते सगळ्यांनी मनापासून करावं. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. ओम नमः शिवाय. कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.